नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खुनाचा गुन्हा उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक 26/2/2025 रोजी पोलीस स्टेशन शिवाजीनगर हद्दीत गणेश नगर वाय पॉइंट येथे खुनाचा गुन्हा घडला होता. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेशित केले होते. उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी तपासाची चक्रे फिरवून प्राप्त झालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व गोपनीय माहिती काढली असता आरोपी 1 गोपाळ निवृत्ती वाकोडे वयवर्ष 29 आणि 2 निखिल भगवान वाकोडे वयवर्ष 20, दोघे राहणार ढोके, तालुका जिल्हा नांदेड यांनी सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाहुळे व त्यांची टीम गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना आरोपितांनी गुन्हा केल्यानंतर ते परभणी जिल्ह्यामधील एका खेडेगावामध्ये आश्रय घेऊन थांबले असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून परभणी जिल्ह्यातून ताब्यात घेऊन आरोपितांकडे गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन्ही आरोपितांना परभणीत असता जुन्या भांडणाच्या कारणावरून आरोपितांनी सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाल्याने सदर दोन्ही आरोपितांस पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे ताब्यात दिले असून गुन्ह्याचा पुढील तपास हे पोलीस निरीक्षक गुरमे, पोलीस स्टेशन शिवाजीनगर नांदेड हे करत आहेत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.